अशा सिस्टीमने आपला सगळा डीपीआर आहे, प्लॅन आहे. परंतु चेअरमन साहेब इतके हुशार असून त्यांनी का टर्बाईन काढले नाही हे आम्हाला कळलं नाही. बरं, टर्बाईन न काढण्याचा तोटा किती? टेक्निकल बाब आहे. टर्बाईन न काढण्याचा तोटा किती आहे? आज आपले जे दोन बॉयलर येतात जुने, बत्तीस टनी दोन बॉयलर, कारण नसताना ते रिपेअर करा, त्याचं इन्स्पेक्शन करा, आतलं अडीच मेगावॉटचं टर्बाईन चालू करा, हे सगळे टर्बाईन रिपेअर करा आणि मग त्या बॉयलरवर कारखाना आधी चालू करायचा पंधरा वीस दिवस, जवळजवळ महिनाभर जुन्या बॉयलरवर, त्यावेळेस ते टर्बाईन फिरतात आणि चालू केल्यावर बघ्यात शिल्लक सासवायचा, बघ्यात सासवल्या मग सासला की मग तो कोजन चालू करायचे, मग हा एक बॉयलर आतला बंद करायचा, एक एक चालूच ठेवायचा, बघ्यास तो खातोय आणि मग सासल्याला बघ्यात लेबर घेऊन ट्रॅक्टरने आतल्या खालच्या बेल्टवर टाकलायचा आणि तो कोजन चालू करायचा. इतका मोठा लॉस हे स्वतःला इतके हुशार समाजात हा का बापू. आणि महाराष्ट्रात मला हे सांगायचे, ज्या कारखान्याचा कोजन झालाय त्या सगळ्या कारखान्यावर तुम्ही चक्कर करा, कुठंही टर्बाईन मिळला नाही. एकमेव कारखाना आहे घोडगंगेला टर्बाईन. त्याचं कारण आम्हाला समजलं नाही. आणि मग बघ्याच कमी पडतोय, बघ्याच कमी पडतोय, पूर्ण सुरेश आपण बघ्याच व्यंकटेशचा बघ्यात, मॉइश्चरचा बघ्यात, ओला बघ्यात, दगड जो बाग्यात सात टनाची गाडी येते, वाळलेला बाग्यात, सुकलेला बाग्यात, ती नऊ टनाची गाडी यायची, मॉइश्चर तो बाग्यात खरेदी करायचो.
व्यंकटेश्वर. दगड यायचे ते दगड दगड दगड.
आणि इतका मोठा लॉस सगळ्या बाजूनी बापू ह्या कारखान्याचा झालेला आहे. आणि अशी सगळं होत होत कारखान्याची दुर्दशा झाली, वाईट अवस्था झाली. आणि म्हणून काल कारखान्याची निवडणूक जी झाली त्या निवडणुकीला माझ्यासह माझे सगळे सहकारी, प्रत्येकाला फॉर्म भरा, फॉर्म डायरेक्टर कोणाला व्हावं नाही वाटत, मला नाही वाटत का परत डायरेक्टर व्हावं. आम्ही बहुतेकांनी ठरवलं की आता हे डायरेक्टर होण्यात काही मजा नाही, हा माणूस कुणाचंही ऐकत नाही, स्वतःच कडेला नेतो, संस्थेचं वाटोळं झालंय, संस्था बंद पडायच्या मार्गावर, त्यापेक्षा आपण फॉर्म भरून डायरेक्टर होऊन शिव्या खाण्यापेक्षा झालं हे बाद झालं, आम्ही थांबलो. तरी पण व्हायचं ते झालं. परवा आम्हाला एम एस सी बँकेची नोटीस आली, चौऱ्याऐंशी कोटी थकीत आहेत. वास्तविक विद्यमान संचालक आहेत त्यांची जबाबदारी, पण जुने संचालक म्हणून आम्हाला नोटीस आली. आता आम्ही त्याच्यात सहभागी नक्कीच आहे. काहीच कारण चौऱ्याऐंशी कोटीची नोटीस यायचं आमचं नाही, पण आली तरी पण सुधीर शेठ माझं तर म्हणणं असेल, तुम्ही ठीक आहे आमच्या आधी निर्णय घेतला, तुम्ही बाजूला झाला, पण राहिलेले संचालक जे आम्ही, आमच्यावर इतकी मोठी कारवाई झाली पाहिजे की चांगले चार सहा महिने आम्ही आत बसलो पाहिजे. त्यावेळेस इतर कारखाने सुद्धा धडा घेतील की कारखाना सहकार कसा चालवायचा. ज्या ज्या ठिकाणी सहकारी त्या त्या ठिकाणी सहकाराची परिस्थिती बाकीकडे चांगली. माळेगाव सोमेश्वर बघा, भवानीनगर बघा, डब्यात गेलेले कारखाने आज पस्तीसशे छत्तीसशे सदोतीसशे रुपये अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बाजार देत आहेत. आणि अजितदादाचं नाव घेऊ घेऊ यांनी सगळं केलं, अजितदादांना खोट्या माहित्या दिल्या आणि कारखान्याचं वाटोळ करण्याचं काम हे चेअरमननी केलं. आणि म्हणून आज हे कारखान्याला दिवस आलेले.